संत मुक्ताईंच्या पालखीला सुद्धा आता आषाढवारीचे वेध लागलेत आणि काही वेळामध्ये संत मुक्ताईंची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. यंदा पालखीचं हे 315वं वर्ष आहे. पालखीला खजुराची सुंदर अशी आरास करण्यात आली आहे आणि अगदी काही वेळामध्ये जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि भाविकांकडून मुक्ताईंच्या पादुकांचं पूजन करण्यात येईल. मंदिरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांनी.
Jalgaon च्या आज Sant Muktai मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण आहोत. याच ठिकाणी संत मुक्ताईच्या सकाळी पहाटे 4 वाजता दूध अभिषेक करण्यात आला होता. पहाटेची आरती वगैरे पूजन करण्यात आलेलं होतं. त्यानंतर संत मुक्ताईच्या आरास करण्यात आलेली आहे. आरास म्हणजे या दिवशी आजच्या दिवशी विशेष म्हणजे खजुरांची ही पूर्ण आरास करण्यात आलेली आहे. Sant Muktai जी आहे ही आज पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करणार आहे. पहिल्यांदा संत मुक्ताईचे जे नवीन पादुका आहे ह्या चांदीच्या करण्यात आलेल्या आहे. एकंदरीत या पादुका ज्या आहे या साधारण 9 किलोच्या या पादुका आहे आणि ज्या आता गाभाऱ्यामध्ये संत मुक्ताईजवळ ठेवण्यात आलेल्या आहे. यानंतर या पादुकांचा अभिषेक होणार आहे. अभिषेक झाल्यानंतर या पादुका ज्या आहे या पालखीमध्ये ठेवण्यात येणार आहे. अनेक पालख्या देखील यामध्ये सहभागी होतात. थोड्याच वेळात हा सोहळा पाहण्यासारखा होणार आहे आणि अनेक जे वारकरी भक्त आहे माऊलीच्या दर्शनासाठी या ठिकाणी सज्ज झालं पाहायला मिळालं आहे. Valmik Joshi, Zee Media, Jalgaon.
Zee 24 taas.